नमस्कार मंडळी, आज आपला पन्नासावा ब्लॉग्स आहे. आज बाप्पाच्या आशीर्वादाने आपण पहिला सुरुवात करतो इकडनं, बाप्पाच्या इकडनं. तर पाहण्यास तुम्ही पण खूप उत्कृष्ट राहा आणि आमच्या ब्लॉगला खूप सारा प्रतिसाद द्या आणि ब्लॉग पूर्ण पहा.
मित्रांनो, जशी सुरुवात अक्षयने केली ब्लॉगची. अक्षय हा बघा, हा अक्षय. आज शेवटची रात्र आहे आपली. उद्या अनंत चतुर्दशी आहे, उद्या विसर्जन होणार आहे. आणि मागं पाहू शकता तुम्ही, हा ट्रक आलेला आहे आपला विसर्जनासाठी. ही आपली गल्ली. मंडप जो आहे तो थोड्या वेळात ओपन करायला सुरुवात करू आपण. तर आता आपण सर्वजण म्हणजे जे आहेत अक्षय, समीर, सनी, प्रशांत पण येतो आमच्यासोबत. सर्व उमरखाडीला चाललो आहे. निघताना मी तुम्हाला कनेक्ट करतो. खोपकर पण आहे सोबत, मंगेश पण येतोय, सनी बाहेर गेलेला आत्ता आलाय, तो पण येतोय. तर एकदा निघताना आम्ही कनेक्ट करतो. दोनदा झालेत रात्रीचे. डोंगरीला आलोय. दरवर्षीप्रमाणे प्रथा आहे ती.
हा बघ, हा बघ, हा पण
हा, दरवर्षी डोंगरीचं दर्शन घेतो, त्याच्यानंतर उमरखाडीचं दर्शन घेतो आम्ही. दरवर्षी अनंत चतुर्दशीला आदल्या दिवशी येतो.
हस्ती का बस्ती ब्रो, डोंगरी में आले.
आयले अंदर जायरेले और दर्शन ले रेले. आतमध्ये आता आपण जाऊन बाप्पांच्या इथे कनेक्ट करूया. तर पाहू शकता आपण आलो डोंगरीला, डोंगरीचा राजा. ह्या वर्षी सुद्धा तसंच झालं, गेल्या वर्षी झालेलं ते. स्टेज काढायला घेतलं आणि स्टेजवर जायला भेटलं नाही. गेल्या वर्षी सुद्धा सेम सीन झालेला. हा डोंगरीचा राजा आहे, पाहू शकता. सुरुवात आहे, तयारी करतात आता विसर्जनासाठीची. ऑलमोस्ट पहाट झाले, लवकर बाप्पा निघतो ना, त्याच्यामुळे त्याच्यामुळे आता पूर्ण बाजूचं बघू शकता, बाजूचं डेकोरेशन पण काढलेलं आहे.
एकटा गेला बघ.
यायला ह्या वर्षी सुद्धा उशिरा झालेला आहे. आता आपण जाणार आहोत उमरखाडीला. प्रसाद खाऊन प्रस्थान करायचं आहे उमरखाडीचा राजा.
एक ग्रुप फोटो, एक ग्रुप फोटो, एक ग्रुप.
विशाल मोहिते अ, हे आपले अ, अचानक भयानक मित्रमंडळाचे कार्यकर्ते आहेत. जेव्हा यांच्या मनात येतं तेव्हाच येतात आणि हा प्राणी शेवटच्या दिवशी दिसतो फक्त मंडपात. आणि आता आलोय आम्ही अ, उमरखाडीच्या राजाला. तर आता आपण डायरेक्ट गणपती बाप्पाकडे कनेक्ट करतो.
अरे गणपती बाप्पा मंगल मूर्ती उमरखाडीचा राजा आजचा.
मोरया, मोरया, विजय असो. तर पाहू शकता जवळून एकदम मी प्रयत्न करतो दाखवण्याचा उमरखाडीचा राजा. पाहू शकता स्टेज वगैरे काढलं. ह्या बरोबर सुद्धा बाप्पाची विसर्जनाची तयारी करून ठेवलेली आहे, बॅकग्राऊंड काढून ठेवलेलं आहे.
एकदम बंद करायला. अरे एक दोन आले तर आपल्याला काम राहील इकडे, आपल्या रात्र दिवसभर जागरण आहे. एक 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 जणांनी सर्वांना सर्व लोक येतील. चला तर तू बोलला म्हणून तर चला लवकर घ्या ताई.
सव्वा दोन वाजलेत आणि आपल्याला उमरखाडीचं सुद्धा चरणस्पर्श नाही आणि डोंगरीचं पण नाही भेटलेलं आहे. दोन्ही गणपतीचा स्टेज काढलेला आहे आणि विसर्जनासाठी प्रॉपर सर्व कार्यकर्ते तयारी करतात. बघू आता रस्त्याने जाताना जे जे गणपती भेटतील ते आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करू.
हा घे ना, हा घे.
आलेलो आहे अखिल अंजीर हे अंजीरवाडी माझगाव.
अंजीरवाडी माझगावला आलो आहे.
माझगावला आलेलो आहे.
हे मंडळ आहे ते मंडळ आहे माननीय छगनजी भुजबळ साहेब यांचं. तर आपण आत्ता पाहूया मंडप आणि मग अंजीरवाडी. हे पाहू शकता. मूर्ती तुम्ही पाहाल तर तुम्हाला राजाची प्रतिकृती दिसेल मित्रांनो. मी जवळून दाखवतो तुम्हाला मूर्ती.
लालबागचा राजा, लालबागचा राजा, माझगावच्या राजाचा विजय.
हा ना, हा ना.
लालबागचा राजा, लालबागचा आहे, लालबागचा आहे.
परत एकदा पाहू शकता दरबार अंजीरवाडीच्या राजाचा.
सो आता आपण आलेलो आहोत माझगावचा मोरया बघायला. पाहू शकता बाप्पांचं रूप. दोन हजार सतराला रनरअप पण होता मुंबईचा राजाचा. त्याचे तीन वाजलेत आणि आपण आलोय परळचा मोरया पाहायला. पाहू शकता श्रीची मूर्ती, थोडं झूम करून दाखवतो. प्रत्येक ठिकाणी तुम्ही पाहत असाल तर विसर्जनाची तयारी चालू आहे, कारण की पहाट होत आलेली आहे. प्रत्येक मंडळ लवकरात लवकर मूर्ती काढायला बघतं आणि विसर्जनाकरता वेळ मिळावा. छोटी मूर्ती ही महादेववाडीचा परळचा मोरया. आता आलो इच्छापूर्ती भोईवाड्याचा महाराजा बघायला. आतमध्ये जाऊन कनेक्ट कर. पाहू शकता आपण मूर्तीजवळ आलेलो आहे. सकाळचे ऑलमोस्ट सव्वा चार वाजायला आलेले आहेत आणि आपण आलेलो आहे आता परळचा राजा. मी आता तुम्हाला दाखवतो हालचाल जी आता विसर्जनाची, हे आज विसर्जनाचा दिवस आहे, तर आता प्रॉपर सुरुवात झालेली असेल मंडप ओपन करायला वगैरे. हा समोरचा गेट तुम्ही पाहू शकता, हा काढून की इथूनच गणपती येतो. गणपती बाप्पा इथूनच काढतात विसर्जनला आणि आगमनसुद्धा ह्याच रोडने आत जातं आणि येताना सुद्धा विसर्जन इथूनच येतं. तर बघूया काय काय तयारी चालू आहे विसर्जनाची. मंडप पाहू शकता तुम्ही परळच्या राजाचा आणि हा जो रस्ता दिसतोय पूर्ण चिखलाला, इथून आता हे खोललं जाईल दीड ते दोन तासामध्ये आणि इथून मूर्ती अशी या चिखलातून इथून अशी बाहेर काढण्यात येते विसर्जनासाठी. ते मी तुम्हाला दाखवेलच आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तात्पुरतं इथे थांबू आणि दुसऱ्या गणपती परळमधले गणपती पाहू जिथे आता विसर्जनाची तयारी सुरू झालेली आहे. मित्रांनो, इथे आपण एक ब्लॉग केलेला परळचे गणपती, त्याच्यामध्ये इथे पूर्ण डेकोरेशन होतं आणि आज पाहू शकता विसर्जनाचा दिवस, सकाळचे चार पंचवीस झालेत. परळचा लंबोदर आपण पाहिलेला, मंडप पूर्ण खोललेला आहे आणि आता तेच विसर्जनाची लगभग प्रत्येक मंडळाची सुरू आहे. तर पाहू शकता तुम्ही.
हे बाप्पा आपण ऑलरेडी कव्हर केलेले आहेत ब्लॉगमध्ये. परळचा लंबोदर. थोड्या वेळाने हा पण पूर्ण सेटअप काढेल. हे काढायचं काम सुरूच आहे, हे पण काढलं जाईल आणि नंतर मग मूर्ती हलवली जाईल सात साडेसातच्या दरम्यान. विसर्जनच्या व्लॉगमध्ये आपण हे सर्व पाहू, हे बाप्पांचं विसर्जन कसं होतं आहे ते. साडेचार वाजलेत. परळच्या महाराजाचं सुद्धा मंडप पूर्ण ओपन केलेला आहे, पाहू शकता. सकाळी आठ साडेआठला वगैरे मूर्ती काढणार आहेत विसर्जनासाठी. हे विसर्जनच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला नक्की दाखवेल की ह्या बाप्पांचं विसर्जन कसं ताटामाटात होईल ते. म्हणजे पाहू शकता परळमधले ऑलमोस्ट सर्व गणपती आता हळूहळू जे आहेत मंडप ओपन होऊन विसर्जनाच्या तयारीला लागलेले आहेत. परळचा सम्राट टाटा कंपाऊंड त्यांचं पण पाहू शकता मंडप ओपन केलेलं आहे विसर्जनच्या तयारीसाठी. यांचं पण आठ साडेआठला होईल सुरुवात. जास्त जवळ जाऊन दाखवत नाही. सकाळी बाप्पा विसर्जनाला निघतील तेव्हा आपण विसर्जनचा व्लॉग करणारच आहे, त्यावेळेस पाहून घ्या.
ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः. ओम केशवाय नमः.
तर हा होता मित्रांनो आजचा ब्लॉग. एवढाच आपण कव्हर करतोय. हा ब्लॉग मी इथेच संपवतोय, कारण की आता विसर्जनाचा ब्लॉग आपण सुरू करू थोड्या वेळाने, तो वेगळा blog असेल, तर त्या ब्लॉगमध्ये भेटू आपण.
Tracker test completed. Now feel the bass.
आणि हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि मागे पाहू शकता परळच्या राजा विसर्जनाची तयारी चालू आहे आणि साऊंड चेक चालू आहे. साऊंड तुम्हाला ऐकायला येत असेल, Enjoy करा.
Bass test completed. Now close your eyes and.
भेटू लवकर, बाय.